नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनय रावराणे तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे जे आपण म्हणतो ते Malvani Fish curry किंवा आपल्या कोकणात म्हणतात तसं मच्छीचं सार. आणि युजली बांगड्याचं बनतं. तुमच्या घरी जर बांगडे खा खाल्ले जात असतील तर तुम्ही या मच्छीमध्ये बांगडे किंवा कोणतीही मच्छी, प्रॉन्स म्हणा, बांगडे म्हणा, हे टाकू शकता. आपण याच्यामध्ये सुरमई टाकली आहे आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे. खोबऱ्याचा जास्त यूज आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल. एकदम ऑथेंटिक स्टाईलमध्ये बनवली आहे, नक्की ट्राय करा. कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि रेसिपी कशी कशी वाटते हे आम्हाला प्लीज कळवत राहा. तुम तुमचे कमेंट्स टाकत राहा कमेंट बॉक्समध्ये आणि नवीन रेसिपी घेऊन परत भेटू. टिल then हरिओम श्रीराम ambadnya nathsanvid nathsanvid nathsanvid. मच्छीच्या सारासाठी आपण इथे आपलं काही साहित्य भिजत ठेवतोय. इथे बेडगी मिरच्या घेतल्या, ते आठ ते नऊ बेडगी मिरच्या आहेत. यांना भिजवून ठेवलं की थोडं नरम होतात, मग वाटायला थोडं चांगलं होतं, म्हणजे बरं पडतं. थोडंसं आलं टाकते, थोडीशी बडीशेप आणि धणे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. ह्याला एक तुम्ही कोमट पाण्यामध्ये एक दहा पंधरा मिनटं, जास्तीत जास्त अर्धा तास भिजवून ठेवू शकता, जोपर्यंत मिरच्या नरम होत आहेत. म्हणजे वाटायला पण खूप सोपं जातं आणि कलर पण खूप सुंदर येतो. आपण हे सगळं साहित्य तर टाकलंच आहे भिजत, तर एकदम मेन इन्ग्रेडियंट आपण टाकतोय ते म्हणजे हे त्रिफळ आहे, तिरफळा जे आपण गावी म्हणतो. ह्यानी छान असा फ्लेवर येतो. खूप चांगल्या क्वालिटीचं जर तुम्ही तिरफळ घेत असाल तर एक दोन ते तीन चांगले, जर एक मध्यम क्वालिटीचं घेत असाल तर एक चार पाच तुम्ही टाकू शकता. मी ते तीन टाकलेत आणि ह्याला हे बाकी साहित्याबरोबर पण भिजत ठेवलेलं आहे. इथे आपण तेल तापवून घेतलंय आणि हा जो आपण मसाला बनवलेला त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून शेवट शेवटी शेवटीच म्हणजे पूर्ण नीट पेस्ट झाल्यावर थोडीशी हळद टाकून त्याला परत एकदा मिक्सरमधून काढून घेतलंय. आणि आता आपण हे टाकूया याच्यामध्ये. एकदम थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला वाटून घेतलंय, कारण ह्याला आपण तेलामध्ये थोडंसं भाजणार आहे. तर तेलामध्ये टाकलं की पाण्याने मग थोडं उडू शकतं, म्हणून थोडंसंच पाणी टाकलंय. आणि याच्यातून छान असं तेल वेगळं होईपर्यंत ह्याला मस्त भाजून घेऊया आपण. इथे मस्त आपलं सार, आता सार म्हणजे जे पेस्ट होती ती छान उकळते. आता आपण ह्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी टाकूया, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया. तुम्हाला जर जाड सार आवडत असेल तर थोडं पाणी कमी टाका किंवा पातळ हवं असेल तर पाणी जास्त टाका. आणि छान ह्याला उकळी टाकू उकळी काढून घेऊया आपण.
इथे आपलं सार उकळतंय छान असं आणि कलर पण एकदम सुंदर आलाय. हे अजून थोडं घट्ट होईल म्हणून मी थोडं पाणी जास्त ॲड केलं की जेवढं आपण सार उकळत जाऊ तेवढं त्याच्यामध्ये खोबरं असतं तर ते थोडं घट्ट होत जातं, म्हणून थोडंसं जास्त पाणी टाका आणि जेवढं उकळाल तेवढं चांगलं आहे. आणि आता या स्टेजला मी ह्याच्यामध्ये टाकते सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट कोकम. एक सात आठ कोक कोकमं टाकली आहेत मी. इथे तीन त्रिफ तिरफळं आहेत, ती पण मी टाकते. आणि एक छान उकळी काढून घेऊ. जोपर्यंत तुम्हाला हवी ती कन्सिस्टन्सी होत नाही ना साराची तोपर्यंत त्याच्यामध्ये मच्छी नाही टाकायची. सो ह्याला अजून थोडं उकळू, थोडंसं घट्ट होऊ दे आणि मग मस्त याच्यामध्ये मीठ टाकू, मच्छी टाकू आणि आपलं सार रेडी. ते सार आपलं छान उकळतंय, मीठ टाकू याच्यात. एक दोन मि दोन मिनटं उकळू दे सार आणि मग आपण ह्याच्यामध्ये नंतर मच्छी टाकूया. ते आपलं सार असं मस्त उकळतंय. आता या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये मच्छी टाकूया. तर ह्याला उकळी होऊ दे, आपली मच्छी शिजू दे. आता काय ह्याला आपण ढवळणार नाही, नाही तर मग मच्छी कुस्करायची शक्यता असते. सो ह्याला उकळी काढून घेऊ आणि मग एकदा का मच्छी शिजली की आपलं सार तयार आहे. सार उकळलंय, मच्छी शिजली आहे छान अशी. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकूया. एक दोन मिनटं उकळू आणि गॅस काढून टाकूया. आणि आपली सार, मच्छीचा सार मालवणी किंवा गोवन टाईप पण म्हणू शकता, रेडी आहे इथे.